नमस्कार बालमित्रांनो, आपल्या या life chenging या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत one to fifty numbers आणि त्याचेच मराठीमध्ये सुद्धा व एक ते पन्नास अंक. तर चला तर मग माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचं आहे आणि लिहायचं पण आहे. चला, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty. आता पहा मुलांना, आपण आता लिहिलेले आहेत one to fifty. हे सर्वांना तर आलेच पाहिजे, इंग्लिश मीडियमला आहेत, पण त्यांना मराठी अंकांची सुद्धा ओळख झाली पाहिजे. तर म्हणजे काय की वनला मराठीतल्या अंकामध्ये काय म्हणतात, तर एक म्हणतात असे. तर दोन्हीही अंक सर्व मुलांना माहीत व्हावे यासाठी आपण one to fifty घेतलं. आता पाहणार आहोत एक ते पन्नास. चला तुम्ही माझ्यासोबत म्हणायचं पण आहे आणि लिहायचं पण आहे. चला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. पहा बालमित्रांनो, आपण एक ते पन्नास अंक पण लिहिले आणि one to fifteen numbers पण लिहिले. तर हे अंक तुम्हाला मराठीत पण माहिती झाली पाहिजे. म्हणजे काय की जे सेमीला मुलं राहतात त्यांना स्कॉलरशिपचा पेपर द्यावा लागतो, तर त्यांच्यासाठी मग त्यांना ते मराठीमध्ये अंक राहतात, मग सर्व मुलांना ते अंक आले पाहिजे. यासाठी आपण आपल्या या life chenging या यूट्यूब चॅनलवर आजपासून एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. मराठी आणि इंग्लिश म्हणजे अंकगणित म्हणजे आणि मॅथ दोन्हींचाही अभ्यास आपण या चॅनलवर करणार आहोत. तर तुम्हाला हे आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि यापुढे आपण अशीच नवीन नवीन सिरीज घेणार आहोत जी अंकगणित मॅथ आणि अंकगणित या विषयाशी रिलेटेड राहील. म्हणजे तुम्हाला मराठीतून पण अंकांची ओळख होईल आणि तसेच आपण फक्त अंकांची ओळखच नाही तर त्याबरोबर गणितीय क्रिया, बेसिक क्रिया यापासून सुरुवात करून आपण पूर्ण स्कॉलरशिपचा पण अभ्यास या चॅनलवर करणार आहोत. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.